पाचोरा येथील व्यापारी भवनात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. केंद्र व राज्य सरकार वारंवार नवनवीन योजना नागरिकांच्या हितार्थ घेऊन येत असते. मात्र अनेक लाभार्थ्यांपर्यंत या योजनांची माहिती पोहोचू शकत नसल्याने अनेक लाभार्थी योजनांपासून वंचित राहतात. म्हणूनच शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावा यासाठी उपक्रम राबवत आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार किशोर पाटील यांनी केले. या शिबिरात सहाशे वीस लाभार्थ्यांनी विविध योजनांचा लाभ मिळवला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे, बाजार समितीचे सभापती Ganesh Patil, P S I Sunil Patil यांच्यासह अन्य वीस विभागांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.